जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील देवठाणा येथील शेतकरी मधुकर देशमुख यांची कन्या व विदर्भातील शिवशंकर देशमुख यांची पत्नी अश्विनी शिवशंकर देशमुख यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याने तळणी येथील भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते गजानन देशमुख व धनराज हार्डवेअरचे मालक तथा पत्रकार नाना राजपूत यांनी अश्विनीताईंचा सत्कार करण्यात आलाय. विशेष म्हणजे लग्न झाल्यानंतर पोलीस निरीक्षकपदी निवड झाल्याने आपली एक आगळी वेगळी ओळख निर्माण करून गृहिणीसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. जिद्द, चिकाटी आणि पती पत्नींच्या विश्वासाच्या जोरावर हे घडते यांचे ज्वलंत उदाहरण असून जिद्द असल्यास मुलींना लग्नानंतरही आपले ध्येय गाठता येते हे अश्विनी देशमुख यांनी दाखवून दिले. यामुळे त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.